नमस्कार, जय शिवराय. महावितरणचा कारभार, शासकीय विभाग संपूर्ण तुम्ही महाराष्ट्रामध्ये आता बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणी स्मार्ट मीटर लावायचं काम चालू आहे. लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे की नक्की काय चालू आहे. शासकीय विभागाची जबाबदारी एवढी होती की लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांना सांगणं बाबा अशा अशा प्रकारचं कार्य आपण हाती घेतलेलं आहे. ज्या ज्यावेळेस मीटर बसवायला माणसं येतात त्या त्यावेळेस लोकांना संभ्रम निर्माण होतो आणि काही लोकांना न विचारता मीटर बदलले गेले. नक्की का बदलले, कशासाठी बदलले, त्याच्याबद्दल कोणाला कोणालाही माहिती नाही. त्याचा परिणाम काय झाला ते तुम्हाला मी दाखवतो. आता हे बिल आहे, हे पाचव्या महिन्यातलं बिल आहे. सखाराम मारुती निकम, सखाराम मारुती निकम. चौथ्या महिन्यातलं बिल दोनशे रुपये आहे आणि आता ह्या महिन्यामध्ये बिल आलं चारशे वीस रुपये. हनुमंत धनु निकम, ज्ञानू, हनुमंत ज्ञानू निकम, चौथ्या महिन्यातलं बिल आहे दोनशे ऐंशी आणि पाचव्या महिन्यातलं बिल आहे सातशे रुपये.
ज्ञानू.
त्यानंतर बाळकू निकम आहे, चौथ्या महिन्यातलं बिल आहे दोनशे साठ रुपये, ही तारीख आहे वरती, आणि पाचव्या महिन्यातलं बिल आहे सातशे ऐंशी, जवळपास तिप्पट बिल आहे. हे बिल आहे चारशे चाळीस रुपये, सातशे दहा रुपये, म्हणजे दुप्पट बिल आलं आहे. चारशे दहा रुपये बिल आहे. प्रकाश निकम चारशे दहा, प्रकाश निकम सातशे दहा. हे चौथ्या महिन्यातलं बिल आहे, पाचव्या महिन्यातलं बिल आहे. आणि चौथ्या महिन्यातलं बिल आहे एकशे वीस रुपये, सुरेश लक्ष्मण सूर्यवंशी. आणि पाचव्या महिन्यातलं बिल आहे चारशे चाळीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, चारपट बिल आलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे एका महिन्यामध्ये असं काय झालं की दुप्पट तिप्पट आणि चौपट लोकांची बिल यायला लागली. नक्की हा काय प्रकार आहे? हे कंत्राट तुम्ही कोणाला दिलं आहे? हे मीटर लावण्यासाठी पैसे कोणाचे वापरले जातात? आहे ह्या सर्व गोष्टी जनतेला माहीत नाहीत. जनतेने नेमकं विचारायचं कोणाला? आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही विचारायचं कोणाला? शा ग्रामीण भागामध्ये शेतीला अजूनही दिवसा पाणी मिळत नाही. शेतकरी रात्री एक दीड वाजता जातात शेतामध्ये आणि आपल्या पिकाला पाणी पाजतात. वारंवार अनेक वर्षापासून ही मागणी आहे की दिवसा आम्हाला शेतकऱ्यांना पाणी द्या. दुसरी गोष्ट, अनेक ठिकाणी पोलावरचे जे बल्ब असतात ते दिवसभर चालू असतात.
नाही नाही गेला अजून.
ते बल्ब बंद करण्यासाठी तिसरी लाईन टाकायची आवश्यकता आहे. ती तिसरी लाईन टाकण्यासाठी शासनाकडे वायरीला पैसे नाहीत.
परत अनेक डिप्या आहेत, ह्या आता पडलेल्या अवस्थेत आहेत, गंजलेल्या आहेत, त्या बदलायच्या आहेत, त्यांना शासनाकडे पैसे नाहीत. आणि नवीन ज्या वसाहती वाढत चाललेल्या आहेत, अनेक ठिकाणी नवीन घरं झालेली आहेत, त्या अनेक गावांमध्ये मागणी आहे की नवीन वस्त्यांमध्ये आम्हाला नवीन विद्युत पोल मिळावे, ते पोल मिळण्यासाठी शासनाकडे पैसे नाहीत. हे सर्व मुख्य कामं बाजूला असताना मीटर लागले जात आहेत. ठीक आहे, मीटर लागला काही ते नवीन होतं आहे, त्याचं स्वागत आहे, परंतु जनतेला विश्वासात घेणं गरजेचं आहे आणि जनतेला जनतेच्या गळ्याला फास लागण्याची कामं आहेत. नक्की याच्यामागे काय प्रकार आहे हा प्रकार शासनाने समजून सांगावा लोकांना आणि या लोकांच्या पिळवणुकीतून श जनतेला मुक्त करावं. वारंवार आपण हे प्रकार उघडकीस आणलेले आहेत. माझ्या तालुक्यातील, माझ्या आजूबाजूच्या गावातील सर्व लोकांना विनंती आहे की आपण जोपर्यंत आपले हे मूलभूत प्रश्न आहेत विजेचे म्हणा, दिवसा आपल्याला शेतीला वीज मिळावी, त्यानंतर अनेक ठिकाणी लाईट नाही त्या लाईट मिळाव्या, रस्त्यावरती दिवे आहेत ते बंद होत नाही दिवसा, ते बंद व्हावे, म्हणजे वीज विजेची बचत होईल. आणि अनेक डिप्या आता तुम्ही बघितल्या तर मोडकळीस केव्हाही पडू शकतात. या सर्व मूलभूत गोष्टी तुम्ही सुधारणा करा, त्यानंतर ह्या सर्व नवीन योजना चालू करा, अशी पुन्हा एकदा वारंवार विनंती केलेली आहे, पुन्हा एकदा विनंती करतो. आणि भागातील जनतेला विनंती आहे की तुम्ही जोपर्यंत हे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आपल्याला शासनाकडून हे जे मीटर बसण्याची स्कीम चालू आहे ती थांबवावी आणि येणाऱ्या प्रत्येकाला विचारावं, तुम्ही आमचे जोपर्यंत हे प्रश्न सोडवत नाहीत तोपर्यंत तुम्ही ह्या असल्या योजना हातामध्ये घेऊ नका. धन्यवाद.
बाचुलीचा जो विषय आहे तो आज आपण दोन वर्षापासून शंभरची डी पीची मागणी आहे. आज ती त्रेसष्टची डी पी आहे, पण बाचुलीमध्ये इतके मीटर आहे की त्या डी पीपेक्षा खप जास्त आहे आणि डी पी छोटी आहे.
हम्म.
साहेबांकडे पण वारंवार क- मागणी केले, देतो म्हटले, पण डेप्युटी विभाग काय त्याच्या दखल घेतच नाही.